हा या महापालिका निवडणुकीमध्ये खाते सत्ता मिळवली पहिली प्रतिक्रिया लातूर शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये लातूरच्या मतदारांनी काँग्रेस वंचित बहुजन आघाडीला एखादी सत्ता दिली त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो त्यांना धन्यवाद देतो आणि लातूरच्या मतदारांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं की लातूर हे नेहमी सत्याच्या बाजूने उभं राहतं आणि गुणवत्तेच्या बाजूने उभं राहतं जे मुद्दे आम्ही लोकांपुढे घेऊन गेलो ते त्यांना पटले आणि म्हणूनच एवढं घवघवीत यश लातूरच्या मतदारांनी आम्हाला दिलं एकीकडून राष्ट्रवादीचे नेते होते एकीकडून भाजपचे नेते होते आणि आपण एकटीच खिंडी लढवली होती कसं नाही आता राजकारणामध्ये जेव्हा लढायचं असतं तेव्हा लढायचं असतं आणि आम्ही लढलो आणि जिंकलो काँग्रेसची जी परंपरा आहे ती पुन्हा एकदा त्या परंपरेवर लातूरच्या मतदारांनी शिक्कामोर्तब केला आदरणीय विलासराव देशमुख साहेब आदरणीय शिवराज पाटील साहेब आदरणीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब यांची जी वैचारिक परंपरा आहे त्याच्यावर शिक्कामोर्तब झालं असं मी मानतो आणि आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांचं सा काम आ, तेही चाललं काँग्रेस वंचित बहुजन आघाडी एक नवं समीकरण त्याला लोकांनी उचलून धरलं आणि काँग्रेस वंचित बहुजन आघाडीचे संघटनात्मक जे आमचे सगळे प्रमुख नेते आणि कार्यकर्ते आहेत त्यांच्यातला तो समन्वय मला असं वाटतं अनेक आणि आने असंख्य कार्यकर्ते आणि हितचिंतक आमच्याबरोबर राहिले आणि हे यश मतदाराने आम्हाला दिलं बरोबर काय असणारे जनतेनं भरभरून प्रतिसाद दिलाय सत्ता आपल्या हातात एखादी दिली आहे काय नाही लातूरकरांचा जाहीरनामा जो आम्ही लातूरकरांसाठी म्हणजे पुढे आणला त्यालाही त्यांनी पाठिंबा दिला त्यामुळे जाहीरनाम्यातले सगळेच मुद्दे अंमलात आणण्याचा आमचा प्राथमिकता असेल आणि विशेषतः ज्या पाच गॅरंटीज आम्ही दिल्या म्हणजे भ्रष्टाचाराला फुल स्टॉप पारदर्शक कारभार गुणवत्ता प्रदान कारभार सामान्य माणसं खरंच अडचणीत होती हेळसांड होत होती त्यांची लाल फितीमध्ये कारभार अडकलेला असायचा सुलभता नव्हती कुठेच प्रशासनामध्ये मला असं वाटतं की लोकाभिमुख प्रशासन हे जनतेला हवं आहे आणि ते, ते आम्ही देणार अनेक योजना आहेत म्हणजे महिलांना मोफत सिटी बस आहे किंवा नागरिकांचा आरोग्याचा विमा आहे अपघाताचा विमा आहे नागरिका वार्षिक आरोग्य मोफत जी तपासणी आहे ते असेल वाहतुकीची कोंडी याच्यावर तोडगा का काढणं असेल आणि मग ज्या मूलभूत गरजा आहेत लातूरचा विस्तार होतोय आणि विस्तारलेल्या ला लातूरमध्ये अजूनही विकास कामं करायची आहेत ती अजून झालेली नाहीत त्यामुळं मग घर तिथं रस्ता नळ नाली कचरा कचरापेटी हे आम्ही देऊ असं सांगितलं आणि त्या दिशेने आम्ही पावलं उचलू आता महापालिका इलेक्शन संपली आता जिल्हा परिषद सुरू झाली काँग्रेस वंचित आघाडी अजून संपली नाही अजूनही प्रमाणपत्र घेतायत आमचे विजय उमेदवार मला असं वाटतं सायंकाळपर्यंत सगळं त्याच्यावर शिक्कामोर्तब होईल मला असं वाटतं की काँग्रेस वंचित बहुजन आघाडीचा विजय त्या विजयाचा आनंद आज घेऊन <laughs> Por eso,